चला ना सोन्या, चल दादा.
नमस्कार मित्रांनो, आता आपण बिरदवडी या ठिकाणी आहे. आमदार केसरी पर्व तिसरं. आज हरण्या हरण्या एक नंबर फायनलचे मानकरी आणि स्कॉर्पिओ गाडीचे मानकरी ठरलेत. थोडक्यात मालकांची मुलाखत घेतोय आपण. दादा, पहिलं तर तुमचं स्वागत आहे चॅनल मध्ये. नियोजन कसं झालं होतं आजचं, काय सांगशाल?
नियोजन आम्ही वर्षाला बैल आंबटली होती.
हा.
तेव्हा कुराड्यांचा बैल होता आमच्यासोबत, तेव्हा बी आमचा बैल ट्रॅक्टरला राहिला होता.
अर्जुन, हा. हा.
तेव्हा आमचा बैल थोडा चर्चेत आला होता. तर आपण मग बोलणं झालं होतं वडगाव कांदळीनंतर की आपण आपले बैल एकत्र धरायचे. तर आम्ही आमचे चुलते असतील विकास मोरे, भाऊ सचिन शेठ मोरे, आम्ही सगळ्यांना विचारून आम्ही नियोजन केलं. तर मग आमची बेदवडी करायची ठरली होती. आम्ही 1.5 महिने बैल बांधून ठेवली दोन्ही, आणि बेदवडीला आता नियोजन केलं होतं.
बांधून ठेवली. हा. हरण्याची खरेदी वगैरे कुठून केलेली आहे, कधी?
माळशिरस मधून, माळशिरसचे आमचे मित्र आहे भैया चोरमले, त्यांच्याकडून आमचे चुलते विकास मोरे यांनी आणला होता.
हा. कधी खरेदी केलेली?
बारीक होता, एक 1.5 वर्षापूर्वी आणला होता गोरा.
म्हणजे कांड्यावरती पळत होता जोतच.
नाही नाही, डायरेक्ट जो आणला तसा जोकटातच पळतो.
हा हा. पण आता जवळजवळ तुम्ही म्हणता 1-1.5 वर्ष झाले घेतल्याला. वाजला ना गोरा एवढा अचानक ह्या सीझनला काय फॉर्म मध्ये आला?
पहिला आम्ही गोरा चांडोलीत झोपला मल्हारी चव्हाण यांच्या बाब्या संघ, बैलांनी तिथं बारी लावली.
हा
त्याच्यानंतर आमचा देवमन म्हणून बैल पळतोय बरं शिवल्यांच्या पक्षासंघ, तो गोरा बैल पळत होता.
हा हा.
त्यांच्यासोबत आम्ही लिमगावला तिन्ही फेरा बैल दांबटला. आमचा बैल दोन्ही खांदी पळतो.
पळते. हा.
मरकळ वगैरे बऱ्याच घाटांनी एक नंबर फायनल त्याचे आहे. पण गोरा आता शंकर पण पळत होता, आमचा देवमन पण पळत होता, त्यामुळे आमची बारकी बारी म्हणून त्याच्यात तो बैल पळत होता.
पळत होता. हा. आजच्या यशाबद्दल काय सांगशाल? कारण मागच्या वर्षी मित्रांनो यांचा शंकर एक नंबर फायनलचा मानकरी होता आणि आज हरण्याने पण परत तेच तुम्हाला यश संपादन करून दिले, काय सांगशाल?
आता काय सांगणार काय आता त्याच्यात
तरी पण काय आनंद आहे, आनंद असतो ना काहीतरी.
काय नाही. आता बैला
एक वर्ष जे संघर्ष करायला लागतोय तो काहीतरी आहे ना थोडाफार.
आता मागच्या वेळेस शंकरनी आम्हाला इथं ठार मिळवून दिली होती.
हा
शंकर पण आमचा 2-3 घाटात फायनलला वगैरे राहिला. आप्पाच्याच बैला संघ वाघुलीला सुद्धा होता.
हा.
पण काहीतरी आता असतंय ना नशिबाचं शेवट. हा पण बैल आमचा आहे.
नशिबाचा खेळ आहे
बेळदवडीला आज 1 वर्ष झाले बरोबर.
हा.
आज पण आमची बारी एक नंबर फायनलला राहील.
तेच नाव माहित थोडक्यात बिरदवडीच्या आमदार केसरीत नाव आहे बाबा, मुर्रे यांचं नाव ठेवलंय जागेवरती. बाकी काय सांगता, स्वभाव वगैरे कसा आहे हरण्याचा काय?
एकदम गरीब आहे. एका माणसाने धरायचं, बारीक पोराने धरायचं, कधी पाय नाही उचलणार.
हम्म
आता हरण्या 2-3 वेळा जोकालून निघाला, पण बैलाने पाय सुद्धा उचलला नाही.
हम्म हम्म.
एकदम गरीब आहे. चारी कांदी कुठं पण पळावाच.
कांड कोणतं होतं काय?
कांड आमच्या एक चावर आहे लाडू म्हणून, आणि आप्पाचा चावर
काय म्हणतात थोडक्यात नावरस मिळून आली दोघांची.
आहे. नावरच मिळून आली. आमचे बंधू सचिन सुद्धा मुले, आमचा गाडा यांच्याच नावा पळतो. पहिलं आजोबांच्या नावा पळत होता, आणि आप्पाचे नावरच चांगलीच मानायचं आता दोन्ही
हम्म हम्म.
काय सांगशाल तुम्ही आता तुमच्या नावावरती बारी आहे, एक नंबर मध्ये पळतोय बैल, काय सांगशाल?
आजचं जे यश आहे एक अभूतपूर्व यश आहे आणि या यशामागं आमच्या कुटुंबाची खूप मोलाची साथ आहे.
हा हा हम्म हम्म
फक्त बैल पळतोय आम्ही दिसतोय हे महत्वाचं नाही, पण याच्या मागे जे कष्ट आहेत, जे घेणारी मंडळी आहेत त्यांचं खरं यश आहे.
हम्म
आज आमचे चुलते आहेत, आमचे आजोबा आहेत, नाना आहेत, आमचे धाकटे आजोबा आहेत, एक चुलते आहेत घरी.
काय कष्ट आहे नेमके आता तुम्ही म्हणताय कष्ट आहे,
त्यांचं म्हणजे ह्या क्षेत्रावरती एवढं बारीक लक्ष असते की खूप म्हणजे बारीक लक्ष असते.
काय आता तुमचा अनुभव मोठा आहे किंवा तुम्हाला मार्गदर्शक घरात जास्त आहे मित्रांनो, काय?
मार्गदर्शक म्हणण्यापेक्षा हा नाद आमच्या चौथ्या पिढीला आलेला आहे. आता ही आमची चौथी पिढी, आता माझी चौथी पिढी.
हा हम्म
आमच्या पंजोबांनी केलं, आजोबांनी केलं, वडिलांनी केलं ना आता आम्ही पण सगळे बंधू त्याच्यात आहे.
हम्म
आम्ही सगळे 14-15 भाऊ आहेत. आमचं कुटुंब तसं मोठं आहे, म्हणजे एकत्रित कुटुंब सगळं.
एकत्र कुटुंब आहे.
त्याच्यामुळं हा नाद टिकलेला आहे आमचा. हा नाद टिकायचं एकमेव कारण म्हणजे आमचं कुटुंब आहे.
काय होतं माणूसबळ वाढतंय आणि नियोजन करायला सोपं जाते.
सोपं जातं आणि जर तुम्ही जर एकत्र असाल तरच हा नाद टिकणार आहे.
हम्म
जर तुम्ही जर वेगळे झाले तर हा नाद टिकू शकत नाही.
मित्रांनो मी आता आप्पांकडे जातो कारण हरण्याचा खूप मोठा कमबॅक आहे आज. काय सांगता गोरक्षित, आज हरण्याने भरपूर मोठा म्हणजे थोडक्यात हे यश अपेक्षित होतं का आजचं, काय सांगशाल?
यश अपेक्षित होतं आणि हे जे झाले गाड्या त्याच्यात आम्ही समाधानी आहे.
हा
आमचे मित्र आहेत ते सचिन भाऊ सुद्धा मोरे, त्यांची आमची जुनी जुगलबंदी आहे, त्यामुळं असं काय नाही की नवीन जुगलबंदी आणि नवीन उदयास आले असं काय नाही.
हम्म हम्म
त्यांनी शब्द टाकायचा, आम्ही पूर्ण करायचा. आपण त्या मयूर शेटने फोन केला, आप्पा आपली वेळ एकत्र घालायचे, आप्पा एक क्षणार्धात म्हणले झोपू, काय अडचण नाही.
हम्म
त्यामुळं काय एवढं गाड्या आले समाधानी आहे.
मला एक सांगा, आता हरण्या तुम्ही जवळजवळ म्हणताय महिनाभर उभा होता, काय परिश्रम काय काय घेतले, नेमकं काय झालं होतं किंवा काय कमीपणा वाटतो हरण्यात त्यावेळेस तुम्हाला असं वाटतं बाबा पळावलं नाही पाहिजे?
नाही नाही, कमीपणा वाटायचं काय नाही.
हा
वडगाव कांदळीच्या घाटात बैलाच्या गळ्यात गाडा राहिल्यामुळं, बैलाच्या दोन्ही पायांच्या मध्ये गाडा राहिल्यामुळं बैलाचे पाय सुजले होते पूर्ण.
हा सुजले, हा मुक्का मार लागला थोडं.
त्यामुळे आम्ही वडगाव कांदळीला घाटात बैल काय नेला नाही.
हा हा
आणि मग त्याच वेळेस मयूर शेठचा फोन आला आप्पांना, आप्पा म्हणले झोपायचे बैल, पण आप्पांनी सांगितलं बिरदवडीला. त्याच्या आधी पिंपरी पेंढारची यात्रा झाली, त्याच्यानंतर 2-3 यात्रा झाल्या. पण आम्ही एक ठरवलं
नाही लोकांची चर्चा होती बाबा हरण्या का दिसत नाही. हा
होतं आणि आमचं ठरलं होतं की बैल झोपायची तर बिरदवडीच्या घाटात झोपायची. बॅनर पण पडले होते बिरदवडीचे आणि उगाच ही यात्रा पुढे ढकलली म्हणून दुसऱ्या घाटावरती बैल न्यायची ते डोक्यात बसलं नाही, त्यामुळं म्हणलं बिरदवडी तर बिरदवडीच.
बैल. हा बरं, आता कसं आहे हरण्या काय
हरणे आता ओके, लवकरच पुढच्या घाटात पण येईल.
ही जुगलबंदी दिसन का?
ही जुगलबंदी जोपर्यंत टिंगरे मंडळी कटाळत नाही, जोपर्यंत मुरे मंडळी कटाळत नाही, तोपर्यंत ही जुगलबंदी तुटणार नाही याची जिम्मेदारी मी घेतो स्वतः. गोरख लोखंडे, प्रदीप आप्पा टिंगरे बैलगाडा संघटनेचा एक संचालक म्हणून.
आता मला एक सांगा, एवढं मोठं यश आज स्कॉर्पिओ आहे, यशाचं म्हणजे नेमकं काय रहस्य किंवा कसं यश मिळून आणलंय तुम्ही, काय सांगशाल?
यशाचं रहस्य एकच, बैल पळाली, त्याच्या मागे काय त्यांच्या मनात असले आणि वरती बघणार आहेच, सगळ्यांना दिसतंय, त्यामुळे काय अडचण नाही, नशिबाशिवाय काय नाही.
हा, नशिबाशिवाय काय नाही, नाही का? शुभेच्छा तुम्हाला पुढील वाटचाली स्कॉर्पिओ घेऊन.
धन्यवाद.
आणि दुसरा मित्रांनो, जाता जाता एक प्रश्न, विकास शेटनी हिंद केसरी किताब देणार आहात तुमच्या सगळ्या बैलांना, एक नंबर फायनल झाली, त्याबद्दल काय सांगतात, त्या निर्णयाबद्दल?
नाही नाही, ते प्रत्येक वर्षी हा हिंदकेसरी किताब हा जो बैल विकास शेटने जो निर्णय घेतला तो प्रत्येक वर्षी जो बैल एक नंबरला राहील त्याला हा हिंदकेसरी किताब, हा नवीन नियम विकास शेटने काढला. त्यामुळं विकास शेठ अंकुशराव नायकवडी हे बैलगाडा संघटनेचं आणि दमदार आमदार महेशदादा लांडगे यांचं हे आयोजन केलं विकास भाऊंनी, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन.
मित्रांनो, हिंद केसरी किताब आज भेटणार आहे चारही बैलांना, एक नंबर फायनल झाली, स्कॉर्पिओ घेऊन घरी जात आहे, कसं वाटते मनाला, काय समाधान वगैरे?
नाही नाही, समाधानी तर सगळी संघटना आहेच आहे, त्यामुळे काय काळजी करायची नाही.
ठीक आहे, शुभेच्छा आमच्या चॅनल कडून, अशीच तुमची वाटचाल अजून वर वर होत जाऊ आणि हरण्याचा कमबॅक जोरात झाला मित्रांनो, सगळ्यांच्या वतीने सदिच्छा शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद.